हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून मला बरेच जणांचे कमेंट आले, अगर क्वेश्चन विचारण्यात आले की ब्लॉग खरंच ब्लॉगमधून पैसे कमवतात का, ब्लॉग आर्टिकल लिहून पैसे कमवता येतात का? तर उत्तर आहे हो, खरंच तुम्ही पैसे कमवू शकता ब्लॉग आर्टिकल लिहून. जसं मी यूट्यूबवरून जसं व्हिडिओ बनवून पैसे कमवत असेल, अगर अदर क्रिएटर्स जे आहेत यूट्यूबवरून पैसे कमवत असतील ॲड रेव्हेन्यू थ्रू स्पॉन्सरशिप, तसंच ब्लॉग आर्टिकल लिहून सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. फक्त एवढंच आहे की इथे शूट करावं लागतं, एडिट करावं लागतं, झंझट सगळं आहे. पण तसं ब्लॉग आर्टिकलमध्ये नाही आहे. तिथं असं नाही की खूप सोपं आहे, असंही नाही. तुम्हाला तिथंही मेहनत घ्यावंच लागेल, तिथंही तुम्हाला ब्लॉग आर्टिकल लिहावंच लागतील. तुम्ही असंही कुठून कॉपी पेस्ट करून आपल्या वेबसाईटवर अपलोड करू शकत नाहीत आणि पैसे कमवू शकत नाही, असं बिलकुल होऊ शकत नाही. ओरिजिनल वर्क लागतं तिथं 100% तुम्हाला तुम्ही स्वतः लिहिलेलं वर्क लागतं, तुम्ही स्वतः आर्टिकल लिहावं लागतील, ते पण छान वर्ड्समध्ये, जे कुठेही ते म्हणजे प्लॅगरिझम म्हणजे एक चेकर असतात त्यामध्ये ते 100% तुमचं सेफ आलं पाहिजे आणि ओरिजिनल कंटेंट पाहिजे, एवढंच, बाकी काहीच नाही. मग कुणीही लिहू शकता, कुठल्याही टॉपिकवर लिहू शकतं. बऱ्याचशा निशेस असतात, लाईक फूडवर कोणी लिहितं, कोणी हेल्थवर लिहितं, कुणाला म्हणजे समजा इलेक्ट्रॉनिक्सचं नॉलेज असेल त्यावर लिहितं, कुणी गॅजेट्सबद्दल रिव्ह्यू देतं आणि बऱ्याच एज्युकेशन असतं. असे बरेचसे टॉपिक आहेत, निशेस आहेत, ज्यावर तुम्ही आपापले आर्टिकल पोस्ट करू शकता आणि पैसे कमवू शकता. त्यामुळे तुम्हाला जवळजवळ 1000 ते 1500 वर्ड्समध्ये हे लिहावं लागतं. हे म्हणजे एक लिमिट ठरलेले असते. आणि नंतर मग तुम्ही मॉनिटाईज करू शकता, ॲड रेव्हेन्यू त्यावर ॲड चालवू शकता आणि ॲडसेन्सने तुम्ही पैसे कमवू शकता. बऱ्याचदा तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंगसुद्धा त्यामध्ये करता येते. बऱ्याच कंपन्यांचे प्रोडक्ट जे असतात त्याचे तुम्ही लिंक देऊन आपल्या तुमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही त्याचे कमिशन कमवू शकता आणि बऱ्याच गोष्टी आहेत, स्पॉन्सरशिप थ्रू पैसे कमवू शकता. आणि इन कंपॅरिझन सांगायचं झालं तर यूट्यूबपेक्षा ब्लॉग आर्टिकल लिहून जास्त पैसे मिळतात, हे म्हणजे एक राईट तत्व आहे. बट एवढंच आहे की लोकांचं असं झालं की यूट्यूब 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 ब्लॉगकडे बरेच तेवढे लोक जात नाही आहेत. त्यांना वाटतं जे लिहिणं हे ते यावर कसं चलो कुणी पण कॅमेरा उचलला असं होईल, ब्लॉगिंग करायला अगर कुठलं आपलं एज्युकेशन कंटेंट बनवले काही पण, तसं ब्लॉगमध्ये मेहनत लागते, लिहावं लागतं, ओरिजिनल कंटेंट लिहावं लागतं, कुठलंच कॉपी पेस्ट करून जमणार नाही, हे तर मस्ट आहे. तुम्ही पाहिलं असेल वेगवेगळे वेबसाईट असतात ज्यावर फूड ब्लॉग, फूडबद्दल माहिती दिलेली असते, एज्युकेशनबद्दल माहिती दिली असते, ते ब्लॉग आर्टिकलच असतात आणि त्यामध्ये तुम्हाला खाली ॲड्स वगैरे मध्ये मध्ये दिसत असेल, बॅनर ॲड्स असतील, अगर कुठले पुशअप ॲड्स असतील ते तुम्हाला दिसत असते. सो त्याचे तुम्हाला पैसे मिळतात, त्याचे इम्प्रेशन्स थ्रू तुम्हाला पैसे मिळतात. क्लिक केले तर अजून जास्त पैसे मिळतात.
सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत, यावर सविस्तर माहिती आणखी मी एक व्हिडिओ बनवेल. सो असं ब्लॉग असतं, तुम्हाला डोमेन खरेदी करावं लागतं, .com, .in or ORG कुठलंही असो. तुम्ही तुमचं ब्लॉग आर्टिकल वेबसाईट बनवू शकता. एक 10 ते 15 ब्लॉग तुम्ही अपलोड करू शकता ओरिजिनल कंटेंटवाले. मग ते ॲडसेन्स वर तुम्ही अप्रूव्हसाठी पाठवू शकता. If everything is okay, जर त्यांना म्हणजे कुठंच घोळ वाटला नाही तर ते अप्रूव्ह करतील आणि काय मग ॲड रेव्हेन्यू चालू होईल तुम्हाला. सो अशाच अर्निंग टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरीचशी माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहते. बाकी व्हिडिओज पण आहेत, ते तुम्ही जाऊन पहा. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अजून कशावर व्हिडिओ बनवते. धन्यवाद.